नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल तर बरोबर आहे. बघा, अशा प्रकारची आपल्याकडे जी चटई असते बघा, ती खूप दिवसानंतर खराब होते किंवा तिचे असे धागे वगैरे निघतात. बघा, असं खाली झटकलं तरी त्याचे जे भुगा आहे ना तो पण खाली पडत आहे. तर हिचाच रियूज आपण करून खूप सुंदर अशी एक आयडिया बघणार आहोत, जी की तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर अशा पद्धतीने मी ही जी चटई आहे ती टाकून घेते, कारण की जेवढा चांगला भाग आहे तेवढाच आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही जी चटई आहे ती टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघा तिचे जिथे जिथे असे म्हणजे फाटलेला भाग आलेला आहे ना तो भाग आपण कट करूया. सर्वात अगोदर मी मध्यभागी बघा जिथे आपल्याला म्हणजे फाटलेला पार्ट दिसत आहे ना तिथूनच कट करून घेत आहे, कारण की खूप जुनी पुराणी चटई आहे ही. तुमच्याकडे पण अशी बेकार पडलेली चटई असेल तर तुम्ही तिचा नक्कीच याच पद्धतीने वापरात आणू शकता. तर अर्धा पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवला, म्हणजे त्याचा आपण नंतर कधीतरी वापर करू. मी एवढ्याच पार्टचा वापर दाखवते. याच पद्धतीने तुम्ही राहिलेले जो अर्धा भागाचा चटई आहे ना त्याचा सेम ह्याच पद्धतीने वापर करू शकता. तर बघा, या पद्धतीने जो धागे निघणारा जो पार्ट होता ना तो मी कट करून घेत आहे दोन्ही साईडने. आता हे माप काय म्हणजे मी मेजरमेंट केलेले नाही, तुम्ही कमी पण घेऊ शकता किंवा जास्तही घेऊ शकता लांबी रुंदी, कारण की जेवढी चटईची घडी होती चांगला भाग तेवढा घेतला आहे, म्हणजे मध्यभागची म्हणजे अशी लांबीला बघा जेवढी लांबी असते तेवढी घेतली, फक्त जो धागे निघणारा पार्ट होता ना तो कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे जी चटई होती ती कट करून घेतलेली आहे. बघा, म्हणजे एक सिंगल पट्टा होता तो कट केलेला आहे आणि त्यावरती बघा आपण ही जी साडी आहे ती ठेवून घेतलेली आहे. साडी बघा आपण साधारणतः 2-3 बोटं दोन्ही साईडनी वाढव कट केलेली आहे, बॉटमच्या साईडने पण. आणि हे जे दोन कापड आहेत ते मी घेतलेले आहे, तुम्ही सारखे पण घेऊ शकता. चटईवरती आपल्याला स्टिच नाही करायचं, फक्त या कापडावरती आपल्याला तीनही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे बघा. आणि हा जो पार्ट आहे हा पार्ट आपल्याला ओपन ठेवायचा आहे, फक्त ह्या तिन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला शिलाई मशीनवरती मी हे तिन्ही साईडने स्टिच करते. तर बघा अशा पद्धतीने मी ही जी साडी आहे ती फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला खूप मोठा कपडा आहे तो, तर स्टिच करायला सोपं जावं यासाठी. आणि अशा पद्धतीने आपण अगोदर लांबीच्या कडेने स्टिचिंग करायला सुरुवात करूया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे तीनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे बघा. ठीक आहे, बॉटमच्या साईडने पण आणि या साईडने पण. आता आपल्याला हा भाग आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. तर बघा इकडनं आपण ओपन पार्ट ठेवलेला आहे, इथून आपण हा कपडा राईट साईडला टर्न करून घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने. आणि बघा हे बॉटमपर्यंत ही जी साईड आहे ती आपण बाहेर काढून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा पलटी पण मारून घेतलेला आहे आपण हा पार्ट या पद्धतीने. आणि इकडनं आहे तो आपला ओपन साईड आहे. आता याच्यामधून आपल्याला ती चटई आहे ती घालून घ्यायची आहे. जो तयार केलेला पार्ट आहे आपण त्यामध्ये इकडनं आपण ओपन पार्ट यासाठीच ठेवलेला आहे. कोणतीही बाजू तुम्ही वरची साईडची खालची ठेवू शकता, तुमच्या सोयीनुसार, दोन्ही पण चांगलंच आहे फॅब्रिक. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी ही जी चटई आहे ना ही याच्यामध्ये घालून घेत आहे. जशी आपण गादीला वगैरे खोळ शिवतो ना त्या टाईपच आपल्याला म्हणजे ही जी चटई आहे ना ती त्याच्यामध्ये ओवून घ्यायची आहे किंवा घालून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच जुन्या चटईचा रियूज करू शकता. तर मी इथे पूर्ण जी पट्टी आहे लांबीची ती कट करून घेतली होती. तर तुम्ही याच्याऐवजी ना बसण्यासाठी छोटे छोटे बसकर पण बसण्याच्या मापाचे कट करू शकता. म्हणजे 25 बाय 25 इंचाचा चौकोनी चटईचा कपडा कट करून घ्यायचा आणि त्याला पण सेम याच पद्धतीने जसं आपण साडीच्या कापडाची खोळ बनवली सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं. म्हणजे तुमचे छोटे छोटे बसकर आहेत ते तयार होतील आणि टाकून दिले चटईचा पण तुम्ही नक्कीच या पद्धतीने वापर पुन्हा करू शकता. आणि बघा या पद्धतीने आपण ही म्हणजे चटई याच्यामध्ये घालून घेतल्याच्या नंतर वरती इकडनं पुन्हा आपल्या चटईचे जे धागे निघत आहेत ना तो धागे निघणार पार्ट पण आपल्याला एक्स्ट्राचा आहे तो कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा साडीचा कपडा आहे तो आपल्याला मागे करून घ्यायचा आणि जी वाढव चटई आहे ना ती आता इथे मी कट करून घेत आहे आणि याचे धागे पण निघत आहे, त्यामुळं हा आपण कटच करून घेऊया. ठीक आहे, आता यानंतर इकडच्या साईडने पण आपल्याला बघा जो वाढवा आपण पार्ट ठेवलेला आहे जो साडीच्या कापडाचा, तर तो पण आपल्याला या पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते कसं फोल्ड करायचं ते या पद्धतीने.
ठीक आहे, म्हणजे आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि यावरती आपण स्टिच करून घेऊया. तर चला मी यावरती पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
अशा पद्धतीने या साईडने पण मी इथे फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. फायनली खूप सुंदर असं आपले बसण्यासाठी म्हणा किंवा झोपण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता आणि दोन्ही साईडने यूज करू शकता, अशा पद्धतीने आहे. तर बघा, बेकार पडलेल्या किंवा टाकून दिलेल्या चटईचा तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने वापर करू शकता आणि ती वापरात पण आणू शकता. आणि त्याचबरोबर बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने आहे, धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल पण आहे. अशा पद्धतीने एक आयडिया म्हणा किंवा jugad तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्ही जेवणाला बसण्यासाठी पण वापर करू शकता अशा पद्धतीने. जेव्हा घरामध्ये काही फंक्शन वगैरे असेल तर 3-4 व्यक्ती आरामात याच्यावरती बसू शकतात.
आणि त्यानंतर काम झाल्याच्या नंतर पुन्हा अशा पद्धतीने तुम्ही फोल्ड करून किंवा गुंडाळून पण ठेवू शकता. तुम्ही झोपण्यासाठी वापर करू शकता, त्याचबरोबर बसण्यासाठी वापर करू शकता. बाहेर वगैरे तुम्ही असंच झाडाखाली वगैरे बसायचं असेल त्यावेळेस पलंगावरती, खाटावरती तिथे टाकण्यासाठी पण या चटईचा तुम्ही आता वापर करू शकता. आणि बघा काम झाल्यावर अशा पद्धतीने फोल्ड करून दरवाजाच्या पाठीमागे ठेवू शकता किंवा कुठेही घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ती आरामात राहून जाईल आणि धुवून वापरू शकता पुन्हा पुन्हा. अशा पद्धतीचा रियूज मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर प्लीज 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 जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि usefull video बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. बाय.